प्रभाग क्रमांक 13 मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी खड्डा तालीम परिसरात भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भाजपाचे अधिकृत उमेदवार सत्यनारायण गुर्रम, विजय चिप्पा, सुनीता कामाठी आणि श्रीमती आणि अंबिका चौगुले यांच्या प्रचारार्थ आयोजित या पदयात्रेत संपूर्ण परिसर जय भवानी, जय शिवाजी आणि जय श्रीरामच्या घोषणांनी दुमदुमून गेला. या प्रचारादरम्यान स्वर्गीय सुनील भाऊ कामाठी यांच्या स्मृतींना भावनिक उजाळा देण्यात आला. प्रभाग 13चे नेतृत्व करणारे स्वर्गीय सुनील कामाठी हे युवकांचे हृदयसम्राट आणि धर्मवीर म्हणून ओळखले जात होते. कट्टर हिंदुत्ववादी विचारसरणी आणि समाजाशी असलेली नाळ यामुळे त्यांनी प्रभागात विकासाचा ठसा उमटवला. त्यांच्या जाण्याने अपूर्ण राहिलेली स्वप्ने आणि कामे आता त्यांच्या धर्मपत्नी सुनीता कामाठी यांच्या माध्यमातून पूर्ण होणार असल्याची भावना यावेळी मतदारांमध्ये स्पष्टपणे दिसून आली. त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा वारसा पुढे नेण्यासाठी सुनीता कामाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून मतदारांनाही आता ठामपणे ठरवले आहे की सुनील भाऊंचे अधुरे स्वप्न पूर्ण करायचे. पदयात्रेदरम्यान महिलांपासून युवकांपर्यंत सर्व स्तरातील नागरिकांनी सुनीता कामाठी यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अपूर्ण राहिलेले कार्य सुनीता कामाठी नक्कीच पूर्ण करतील असा ठाम विश्वास मतदारांनी व्यक्त केलाय. प्रभाग 13च्या विकासासाठी मतदारांनी आमच्या बाजूनी कौल द्यावा असे आवाहन यावेळी भाजपा उमेदवारांनी केला.
प्रभाग क्रमांक 13 मधून मी सत्यनारायण गुर्रम, विजय चिप्पा, सुनीताताई कामाटी, अंबिकाताई चौगुले आम्हाला अधिकृत उमेदवारी म्हणून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विकसित भारत, देवेंद्र भाऊंचा विकसित महाराष्ट्र, त्याच प्रमाणे सोलापूरचा विकासासाठी आपले शहराचे आमदार देवेंद्रदादा कोठे, आमदार विजयकुमार देशमुख मालक, आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या विचाराने आम्ही त्यांच्या प्रेरणेने आम्ही या प्रभागात निवडणुकीला सामोरे जात आहोत. या निवडणुकीत आम्ही यांचंच म्हणजे विकसित भारत विकसित सोलापूर या प्रेरणेतून आम्ही वाटचाल करणार आहोत. यासाठी मतदारांनी मोठ्या मताधिक्याने आम्हाला सर्वांना निवडून द्यावी अशी मी प्रभागातील सर्व मतदारांना आवाहन करत आहे. आमचं चिन्ह आहे कमळ, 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 कमळ. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनीता सुनील कामाटी. आज आमच्या इथून खड्डा तालमीच्या इथून रॅली निघालेली आहे. पात्र चौक, अशोक चौक.
मतदारांचा कसा आहे प्रतिसाद?
मतदारांचा आहे सर प्रतिसाद भरपूर आहे, एकदम चांगला. ज्यावेळेस होतं ना तसंच आता पण साथ आम्हाला भरपूर मताने मिळेल.
हॅलो, मी अंबिका हनुमंतू चौगुले, प्रभाग क्रमांक 13 मधून उमेदवार आहे. कमळ ह्या चिन्हावर मत द्या, बहुमताने विजय करा. रॅली निघत आहे खड्डा तालीम इथून.
भूमया चिप्पा, प्रभाग क्रमांक 13 या प्रभागातून भारतीय जनता पक्षाकडून आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. आज रॅलीच्या संदर्भाने आम्ही प्रत्येक एरियामधून रॅली काढण्यात आलेली आहे. आम्हाला या जनतेला आवाहन करायचं आहे की जास्तीत जास्त मतदानाने आम्हाला निवडून द्यावे, एवढी मी विनंती करतो.
कुठं कुठं आहे रॅली आज? आजची रॅली?
आज लालबहादूर शास्त्रीपासून Bapuji Nagar, slaughter house, Mastan hotel या प्रभागातून रॅली निघणार आहे.
प्रथमतः प्रभागातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे. या प्रभागातील प्रभाग क्रमांक 13 मधून कमळ या चिन्हावर आम्ही चारही उमेदवार निवडणुकीला उभे आहोत. या प्रभागात सुनील भाऊ कामाटींनी भरपूर प्रमाणात काम केलेले आहे. त्याचप्रमाणे या शहरमध्येचे आमदार, दमदार आमदार देवेंद्रदा कोठे यांच्या माध्यमातून स्मार्ट प्रभाग करायचा आमचा उद्देश आहे. या प्रभागातील रस्ते असतील, वीज असतील, पाणी पुरवठा असतील, त्याचबरोबर प्रमुखतः ज्या युवक जास्त आहेत या युवकांना ITच्या माध्यमातून देवेंद्रदादांनी IT क्षेत्र सोलापुरात आणणार आहेत. त्या माध्यमातून सर्व युवकांना आपल्या सोलापुरातच पुण्याला न जाता IT क्षेत्रात काम करण्याची संधी आहे. त्यामुळं देशात भाजप आहे, महाराष्ट्रात भाजप आहे आणि सोलापुरात सुद्धा भाजप दिला तर आपले सर्व कामं मार्गी लागतील असं मी सर्व जनतेला आवाहन करतो आणि सर्वांनी कमळ या चिन्हावर मतदान करायचं आवाहन करतो. धन्यवाद.